उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये चारा छावणीवर असलेल्या शेतकऱ्यांनी अजून मतदान केलेलं नाही, पण हे शेतकरी आज दिवसभरामध्ये मतदान करणार आहेत. सर्वांनीच मतदान करावं असं आवाहन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे चारा छावणीवरच्या शेतकऱ्यांची सध्या दुष्काळाची मोठी समस्या असली तरी सुद्धा आज दिवसभरामध्ये जाऊन आम्ही निश्चितपणे मतदान करू असं हे सगळे शेतकरी म्हणतायत आणि त्यांच्या जवळच्याच मतदान केंद्रावर जाऊन ते मतदान करणार आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आणि इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
मराठवाड्यात भीषण दुष्काळ आहे. पिण्याच्या पाण्याचा, शेतकऱ्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचा असा प्रश्न उभा राहिलेला आहे. यावेळेस मी उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावाजवळच्या एका जनावरांच्या छावणीत आहेत. या छावणीमध्ये तेराशे जनावरे शेतकऱ्यांनी इथे आणलेली आहेत, कारण गावात जनावरांना चाराही नाही आणि पाणीही नाही. अशाच जनावरांना जगवायचा कसा असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालाय आणि त्यामुळंच या सगळ्यांना या चारा छावणीचा आसरा घ्यावा लागलाय. ज्यांच्या ज्यांच्या घरची ही जनावरं आहेत त्या सगळ्यांच्या सोबत एक एक माणूस सुद्धा या ठिकाणी असतो. मात्र मतदान करण्यासोबतच या सगळ्यांना त्यांची जनावरं सुद्धा जगवायची आहे आणि त्यामुळं पहिले जनावरांच्या चाऱ्याचा, पाण्याचा प्रश्न हा मिटला की इथून पुढं ते मतदान करण्याचा प्रयत्न करतील. दादा, काय चित्र आहे या ठिकाणचं, काय सांगाल? तुम्ही अजून मतदानाला गेले नाही.
जनावर पाणी पा पाणी वैरण करून, मग जनावरांची अवस्था करून मग मतदानाला जायचे.
अच्छा, काय अवस्था एकूणच काय आहे इथे?
हा.
बरेच जनावरं दिसत आहेत, आजूबाजूला दुष्काळ, परिस्थिती गंभीर.
गंभीर आहे, एकदम गंभीर आहे. जनावराला चारा पाणी नाही, व- वैरण नाही, म्हणून असं छावणीवर आलो आम्ही. हम्म.
मतदान तर करणं गरजेचं आहे ना?
गरजेचं आहे, पण इथं आम्ही अडकून बसलो आता जनावरा पाहिजे. जनावराला चारा नाही हे म्हणून आपलं इथं येऊन बसलो.
काका, तुम्ही केलं का मतदान?
नाही केलं.
जाणार आहात मतदानाला?
तर
जनावरांचं आवरून?
हो.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, तेर, उस्मानाबाद.